आज आपण निपुण महाराष्ट्र ॲप्स वर मुख्याध्यापक शिक्षकांची जोडणी आणि वर्ग जोडणी कशी करायची या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण वेळापत्रक या ठिकाणी आपण पाहून घेऊया. ही आता दुसरी ते पाचव्या वर्गापर्यंतच्या विद्यार्थ्यांची मासिक चाचणी आपल्याला घ्यायची निपुण महाराष्ट्र ॲप्स वर. बघा, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शैक्षणिक विभाग म्हणजे शैक्षणिक छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणकोणते जिल्हे येतात? तर बीड, हिंगोली, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर यांचं 15 डिसेंबर पासून ते 20 डिसेंबर 2025 म्हणजे यांचं मासिक चाचणी, विद्यार्थ्यांची मासिक चाचणी घेणं सुरू झालेलं आहे. आणि बघा, छत्रपती संभाजीनगर वगळून जे इतर जिल्हे आहेत, म्हणजे मी अमरावती विभागात येतो, म्हणजे माझा जिल्हा बुलढाणा जिल्हा आहे, तर यांचं 22 डिसेंबर ते 27 डिसेंबर पासून सुरू होणार आहे. म्हणजे 22 डिसेंबर पासून सुरू होणार आहे तर 27 डिसेंबर पर्यंत आपण विद्यार्थ्याची मासिक चाचणी घ्यायची ती. आता या ठिकाणी सर्वात अगोदर आपल्याला मुख्याध्यापकाला शिक्षकाची जोडणी आणि वर्ग जोडणी कशी करतात या ठिकाणी आपण लाईव्ह पाहणार आहोत. चला तर आपण निपुण महाराष्ट्र ॲप्स वर येऊया. आता आपण निपुण महाराष्ट्र ॲप्स वर येऊया. निपुण महाराष्ट्र ॲप्सला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, पुढे हा शब्द दिसतो तुम्हाला, पुढे या ठिकाणी क्लिक करा. नंतर पुढे हा शब्द दिसतो, याला या ठिकाणी नेक्स्ट करा. आणि या चार टॅब उपलब्ध आहे, मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि पर्यवेक्षक. तर सर्वात अगोदर मुख्याध्यापक टॅबला या ठिकाणी क्लिक करा, कारण आपल्याला वर्ग जोडणी करायची आहे. आणि वर्ग जोडणी करत असताना त्या ठिकाणी एक फोटो देखील त्या ठिकाणी वर्ग जोडणीचा एक तो शासन निर्णय देखील त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तो मुख्याध्यापक या ठिकाणी क्लिक करतो. तर बघा, लॉग इन करा. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की मुख्याध्यापक जो शालार्थ पोर्टलवर जो मोबाईल नंबर अपडेट केला असेल, म्हणजे बघा, याच्यावर लॉग इन होण्यापूर्वी आपल्याला सर्वात अगोदर शालार्थ पोर्टल 2.0 वर मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी अपडेट करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरच ही प्रक्रिया होऊ शकते, म्हणजे त्याच्यावर OTP येऊ शकते. या ठिकाणी मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर टाका, या चेक बॉक्सला क्लिक करा आणि OTP पाठवा. या ठिकाणी मी मोबाईल नंबर टाकून घेतो आणि चेक बॉक्सला या ठिकाणी क्लिक करा आणि OTP पाठवा, याला या ठिकाणी क्लिक करा. OTP आलेली असते बघा, आपल्याला टेक्स्ट मेसेजवर एक OTP आलेली असते, ती OTP या ठिकाणी बघा आणि या ठिकाणी टाका आणि OTP पाठवला या ठिकाणी क्लिक, OTP तपासा या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी हा जो पेज ओपन झालेला आहे हा मुख्याध्यापकाचा पेज आहे. बघा, या ठिकाणी मुख्याध्यापकाचं नाव येते, मोबाईल नंबर येते, UDISE क्रमांक येते, शाळेचं नाव येते. या ठिकाणी बघा, माझ्या शाळेतील शिक्षक आहे, याला ठिकाणी क्लिक केलं की आपल्या शाळेतील जेवढे शिक्षक बांधव आहेत तेवढे शिक्षकांची यादी या ठिकाणी येऊन जाते. या ठिकाणी मी बॅक येतो.
आता आपल्याला या ठिकाणी काम करायचं, वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करायची. आपल्याला वर्गनिहाय शिक्षकांची नोंदणी करायची आहे. या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, सा उ फॉर्म नमुना आहे बघा, शासन निर्णय या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. या ठिकाणी भरलेला जो आहे शासन निर्णय तो या ठिकाणी आदेश आपल्याला अपलोड करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्ही तो फॉर्म घेऊ शकता. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा फॉर्म देऊन टाकेल. भरलेला सा उ आदेश अपलोड करा याला ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी फोटो निवडायला या ठिकाणी आपण अगोदर फोटो काढलेला असेल तर अगोदर फोटो काढून घ्या. या ठिकाणी अलो करा. आता या ठिकाणी जो फोटो ठेवलेला आहे, आता बघा मी हा फोटो काढलेला होता, याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि या ठिकाणी जतन करा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, जतन करायला या ठिकाणी क्लिक करतो. आता फॉर्म अपलोड सक्सेसफुली झालेला आहे. शिक्षक असतील दुसरी ते पाचवीला शिकवणारे, त्यांचे या ठिकाणी मी ते नाव वगैरे लिहून मुख्याध्यापक सही शिक्का करून या ठिकाणी अपलोड केलेलं आहे. आता आपल्याला वर्ग जोडणी करायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला वर्ग जोडणी करायची आहे. आता या ठिकाणी बघा, आता दुसरीपासून कोणकोणत्या शिक्षकाजवळ कोणकोणते वर्ग आहेत, तर आपल्याला सेमी इंग्लिश आपल्या शाळेत नसते म्हणून याला टिक मार्क करू नका. त्या ठिकाणी माध्यम आहे, वर्ग आहे, तुकडी आहे. आता या तुकडीसाठी शिक्षक निवडा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. दुसऱ्या वर्गात जे शिक्षक बांधव असतील आपले, ते बघा थोडासा वरती घ्या. आता दुसरीला जे शिक्षक असतील त्याला तुकडीसाठी शिक्षक निवडा, याला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी क्लिक करतो शिक्षकाला. परत तिसरीसाठी कोण आहे ते पहा या ठिकाणी, याला तुकडीसाठी शिक्षक निवडा, याला या ठिकाणी क्लिक करतो. नंतर बघा चौथीसाठी तुकडीसाठी शिक्षक निवडा, याला या ठिकाणी क्लिक करतो चौथ्या वर्गासाठी. आणि पाचव्या वर्गासाठी कोण आहेत ते या ठिकाणी सिलेक्ट करा. पाचवा वर्ग आहे, तुकडीसाठी शिक्षक निवडायला या ठिकाणी क्लिक करा आणि वरील निवड जतन करा. हे सर्व फक्त हे जे आपण शिक्षक निवडले या ठिकाणी, फक्त या ठिकाणी वरील निवड जतन करा. बघा या ठिकाणी आता वरील निवड जतन करा म्हटलं की या ठिकाणी यशस्वीरित्या ते नियुक्त केलेले शिक्षक आहेत. शिक्षकांची वर्गनिहाय जोडणी करायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.